धाराशिव जिल्ह्यातील मानाचा आजोबा गणपती किसान गणेश मंडळात महाआरती उत्साहात. धाराशिव जिल्ह्याचा मानाचा आजोबा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किसान गणेश मंडळाच्या गणरायाची पूजा व महाआरती मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने संपन्न झाली. या सोहळ्यात भारतीय जनता पक्षाचे उद्योग व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार व त्यांचे सहकारी श्रीकांत मिनियार यांच्या जन्मदिनाच्या पूर्वसंध्येला गुरुवारी तारीख 4 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास किसान चौक येथील श्री गणरायाचे पूजा व महाआरती त्यांनी केली. तसेच मुरुम शहरातील शिवसेना मुरुम शहर प्रमुख सुरेश मंगरुळे व त्यांचे परिवार म्हणजेच कुटुंबियाच्या वतीने श्री गणरायाची आरती यावेळी करण्यात आली. या प्रसंगी किसान गणेश मंडळाचे सर्वच पदाधिकारी व सदस्यांच्या माध्यमातून श्रीकांत मिनियार व सुरेश मंगरुळे या दोघांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी किसान गणेश मंडळाचे मानाची शाल, भरजरी फेटा व गणरायाचा प्रसादरूपी श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच शनिवार रोजी दिनांक 6 सप्टेंबर रोजी महावितरण विभागाच्या संपूर्ण टीमने उत्स्फूर्त सहभाग नोंदवत पूजा व महाआरती केली. या प्रसंगी महावितरण कनिष्ठ अभियंता सचिन वाघमारे यांच्या हस्ते श्री गणरायाची पूजा व महाआरती संपन्न झाली. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध मंडळांना अखंड वीज पुरवठा मिळावा यासाठी महावितरण विभाग सातत्याने मोठे सहकार्य करत असल्याचे उपस्थितांनी नमूद केले. गणपतीच्या काळात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण 10 दिवस व मिरवणुकीच्या 11व्या दिवशी देखील संपूर्ण महावितरण विभाग विविध चौक व मिरवणूक मार्गावरती उपस्थित राहून प्रत्येक गणेश मंडळांना यथोचित सहकार्य करत असते. गणेश भक्तांच्या उपस्थित झालेला हा सोहळा भक्ती, सामाजिक ऐक्य व उत्सवी जल्लोषाचा सुंदर संगम ठरला. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.